आमदाराचा लोगो लावण्यासंदर्भात हर्षवर्धन सपकाळ यांनी आधी आपल्या काँग्रेसच्या आमदारांना शिकवावं, संजय गायकवाड. ठेकेदाराने ती कार आपली अस असून आपण कर्ज काढून घेतल्याचं सांगितलेलं आहे. त्याचे सर्व कागदपत्रे त्याच्याकडे आहेत आणि त्यामुळे तो विषय संपला आहे, असं आमदार संजय गायकवाड यांनी म्हटलेलं आहे. आमदाराचा लोगो लावण्यासंदर्भात हर्षवर्धन सपकाळ यांनी तमाशा म्हटलेला आहे आणि यांनी आधी आपल्या काँग्रेसच्या आमदारांना शिकवावं, असा पलटवार देखील संजय गायकवाड यांनी हर्षवर्धन सपकाळ यांच्यावर केलेला आहे.
असा बिनबुडाचा आरोप करून आमदारांना किंवा कोणाची प्रतिमा खराब करणे किंवा विनाकारण स्वतः प्रसिद्धी झोतात येण्याकरता असल्या प्रकारचे स्टेटमेंट हा काँग्रेसचा प्रदेशाध्यक्ष करत असतो. माझ्यावरही त्यांनी आरोप करताना असं सांगितलं की आमदार गाडीवर आमदारकीचा सिम्बॉल, अरे सिम्बॉल आम्हाला विधानसभेतून मिळतो. तू आमदार असताना पाच वर्ष तुझ्या गाडी लावून फिरायला, आजही तुझ्या काँग्रेसचा आमदार आहे आमच्या बुलढाणा शहरात आहे, तोही सिम्बॉल मारून फिरतो. दिल्लीपासून गल्लीपर्यंत जेवढे आमदार काँग्रेसचे सगळ्यांच्या गाडीला खासदार आमदार गाडी सिम्बॉल आहे. मग ते काढायला सांगतो का म्हणा तू अध्यक्ष असताना की तुम्ही का लावले सिम्बॉल, तुम्ही का तमाशा लावला म्हणून? बोल तुझ्या आमदार खासदारांना पक्षाच्या की तम सिम्बॉल लावून फिरणं म्हणजे तमाशा करणे आहे म्हणून.
आगामी
तुमच्याकडे जी डिफेंडर गाडी आहे त्याच्यावर तर जे कंत्राटदार आहे त्यांनी खुलासा केलाच आहे, पण हर्षवर्धन सपकाळ म्हणताय की ही एकवीसवी आहे की बावीसवी आहे ते शोधावं लागेल.
शोध ना म्हणा, तेही शोध. आणि तू आमदार असताना तू बुलढाणा शहरातल्या चांगल्या चांगल्या घरच्या बाय महिला तुझ्या एड्स झालेल्या यादीमध्ये होत्या आणि त्याचं तू अनुदान लाटत होता, त्याचाही शोध घे की आपण काय शेण खात होतो.
अ, भाऊ, अ, मोठा घोटाळा दिवाळीनंतर अ, सरकारचा निघणार आहे असं ही घोषणा हर्षवर्धन सपकाळ यांनी केली.
हे बघा, सरकारकडे शेतकऱ्याला देण्याकरता पैशाची तडजोड करावी लागत आहे. लाडक्या बहिणीचे पैसे देण्याकरता सरकारला कसरत करावी लागत आहे. एवढंच नाही तर जे काय स्पील आहे, दायित्व आहे अनेक कामांचं, ते देण्याकरता सरकारला कसरत करावं लागत आहे. याला कुठून घोटाळाला एक काम तर या वर्षभरामध्ये ज्याचं टेंडर निघलं नाही, कुठलं काम झालं नाही, हा कुठून घोटाळा शोधणार आहे?
Bureau report, S B N Marathi, Buldhana.